गरीब श्रीमंत त्याची तुला खंत, गरिबाचा संत भक्त तोची. सेवा धर्म सारा करावा मुकाट, मागे कटकट ठेवू नये, मागे कटकट ठेवू नये. अरे कोंडला कोंडला देव देऊळी कोंडला, अरे कोंडला कोंडला देव देऊळी कोंडला. बारे सांडला सांडला भावभक्तीचा सांडला, बारे सांडला सांडला भावभक्तीचा सांडला. अरे कोंडला कोंडला देव देऊळी कोंडला, अरे कोंडला कोंडला देव देऊळी कोंडला. भक्तासाठी केला उभा हा संसार, भांडाराचे दार तुझ्या हाती. नरा दिले कर करणी देवाची, माया जोडण्याची भक्ती ठेवी, माया जोडण्याची भक्ती ठेवी. अरे कोंडला कोंडला देव देऊळी कोंडला, अरे कोंडला कोंडला देव देऊळी कोंडला. बारे सांडला सांडला भावभक्तीचा सांडला, बारे सांडला सांडला भावभक्तीचा सांडला. अरे कोंडला कोंडला देव देऊळी कोंडला, अरे कोंडला कोंडला देव देऊळी कोंडला. उजेड अंधार देवाचं हे रूप, त्याचे मणी पाप ठेवू नये. कोंडल हे पाणी वाट द्या मोकळी, विश्वाचा तुमाळी होई भक्ता, विश्वाचा तुमाळी होई भक्ता. अरे कोंडला कोंडला देव देऊळी कोंडला, अरे कोंडला कोंडला देव देवळी कोंडला. बारे सांडला सांडला भावभक्तीचा सांडला, बारे सांडला सांडला भावभक्तीचा सांडला. अरे कोंडला कोंडला देव देऊळी कोंडला, अरे कोंडला कोंडला देव देऊळी कोंडला.